मी असतानी पिल्लू तू टेन्शन कशाला घ्यायचं ग, मी असतानी पिल्लू तू टेन्शन कशाला घ्यायचं ग. गोडीन सांग तुझ्या बापाला एक बार नाहीतर पळून जायाचं ग, गोडीन सांग तुझ्या बापाला एक बार नाहीतर पळून जायाचं ग. फडत हळूच माझ्या कानी आलया, उसाच्या फडत हळूच माझ्या कानी आलया, वाटतंय माझ्या जानूच लगीन झालया, वाटतंय माझ्या जानूच लगीन झालया. धोक्याचं वय होत तुझं सोळा, मुकदमाचा तिच्यावर होता डोळा. लई तरच होत जीवाला म्हणून पेलोया, लई तरच होता जीवाला म्हणून पेलोया. वाटतंय माझ्या जानूच लगीन झालया, वाटतंय माझ्या पिल्लूच लगीन झालया. काशी केली मथुरा केली, केली मी द्वारका, जगात देव नाही आई बापासारखा, जगात देव नाही आई बापासारखा. कामाला जातो या दारूच पेतो या, कामाला जातो या दारूच पेतो या, याला अक्कल हाय का नाय, याला अक्कल हाय का नाय. बायकून करावं तर काय, लेकरानं खावावं तर काय, बायकून करावं तर काय, लेकरानं खावावं तर काय. मला बी सोडलीच ग अन त्याला बी सोडलीच ग, मला बी सोडलीच ग अन त्याला बी सोडलीच ग. दोघापासून तो ग आता आजाद झाली. चिपडे तुझ्याहून भारी भेटली, चिपडे तुझ्याहून भारी भेटली.